करवीरनिवासिनी महालक्ष्मी वादग्रस्त मजकूर हटविला, संबंधितांवर कारवाई होणार. कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या संकेतस्थळावरून करवीरनिवासिनी महालक्ष्मी देवी संदर्भातील आक्षेपार्ह मजकूर हटवण्यात आला आहे. याबाबत प्रजासत्ताक सामाजिक सेवा संघटनेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी तक्रार केली होती. त्यांनी दखल घेऊन जिल्हाधिकारी तथा देवस्थान समितीचे प्रशासक अमोल येडगे यांनी भाविकांच्या भावना दुखवण्याचा आमचा उद्देश नाही, या प्रकारची देवस्थान समिती जिल्हा प्रशासनाने गंभीर दखल घेतली आहे. याबाबत चौकशी करून कारवाई केली जाणार असल्याचे सांगितले. त्यानंतर दिलीप देसाई यांनी प्रशासनाची दखल घेऊन तात्काळ कारवाई केल्याबद्दल आभार मानले. याचवेळी त्यांनी महालक्ष्मी देवीच्या नावाने देवस्थानचे अधिकृत संकेतस्थळ असावे, महालक्ष्मी देवी नामाशी साधर्म्य असणाऱ्या अनधिकृत संकेतस्थळाची चौकशी करून ती हटवण्यात यावी, बोगस बोगस संकेतस्थळ उडवून भाविकांची आर्थिक फसवणूक करणारे, देणगी गोळा करणारे ॲप्स बंद करण्यात यावेत, वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा मंदिराच्या संकेतस्थळाची पाहणी करून तेथेही कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.